माझे वडील शिक्षक होते तिथे आणि अशी शाळा होती, दहावीपर्यंतची शाळा होती. आणि आत्ताचं वातावरण खूप चांगलं आहे. मी नाईन्टी एकोणीसशे चौऱ्याण्णवला दहावी झालो. तुमच्या गावाकडे बघितलं तर बाजूने हायवे जातोय. तर इतक्या सद्गुणांनी युक्त असे जर विद्यार्थी असतील तर ह्या कॉम्पिटिशन अकॅडमीचा निकाल नक्कीच शंभर टक्के लागणार, त्यात कुठली शंका मला वाटत नाही. हायवेनी पास झालो होतो आणि त्यावेळेस मी बोर्ड बघितला, कुठेतरी बिल्डिंगवरती इकडे दिसतो मला वाटतं, हायवेवरून बोर्ड दिसतो ना, तो बोर्ड बघितल्यावरती मला एकदम आश्चर्य वाटलं की विसरवाडी सारख्या गावामध्ये कॉम्पिटिशन अकॅडमीचा बोर्ड, मला नंदुरबारमध्ये पण अजून अकॅडमीचा बोर्ड बघायला भेटला आणि तो इथं विसरवाडीमध्ये बघायला भेटला. ते होऊन नाही चालणार, तुम्हाला अधिकारी व्हावं लागेल. अधिकारी झाले तरच इथं याल. जर पोलीस भरती एवढंच उद्दिष्ट असाल तर ह्या मंचापर्यंत तुम्ही पोहोचू शकणार नाही. थोडे स्वप्न तुमचे मोठे ठेवले पाहिजेत. हाताला मिळेल ती मिळून तिथं थांबू नका, कारण असतात. आणि दुसरी गोष्ट अशी असते की तुमच्यामध्ये एक प्रतिकूल परिस्थिती झगडण्याची एक नैसर्गिक क्षमता तयार झालेली आहे. ही खूप मोठी गोष्ट आहे की कॉम्पिटिशन तुम्ही छोट्या छोट्या गोष्टींसाठी कॉम्पिटिशन बघतात, म्हणजे त्यासाठी तुम्हाला झगडून त्या मिळवावं लागतात. आणि ही जी झगडण्याची वृत्ती आहे, बघितलं की शिकण्याची वृत्ती आणि झगडण्याची वृत्ती जी आहे ही कॉम्पिटेटिव्ह एक्झामची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट.